अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. कागलमध्ये बेकायदेशीर गांजा विक्री करणाऱ्या तिघांना अटक. कागलमध्ये बेकायदेशीर गांजा विक्री करणाऱ्या तिघांना कागल पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून सत्तेचाळीस हजार चारशे ऐंशी रुपये किमतीचा गांजा हस्तगत केला. दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास येथील बिरदे वसाहतमधील चव्हाण कुटुंबियांच्या घरात पोलिसांनी छापा मारला. या घटनेची नोंद कागल पोलीस ठाण्यात झाली आहे. सिद्धेश खुशालचंद चव्हाण, राजेश खुशालचंद चव्हाण, वंदना खुशालचंद चव्हाण तिघेही राहणार बिरदे वसाहत, रेल्वे लाईन, कागल अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. पोलिसांच्या माहितीनुसार बिरदे वसाहतीतील चव्हाण कुटुंबियांच्या घरी बेकायदेशीर अवैधपणे गांजा विक्री केली जात असल्याची माहिती कागल पोलिसांना मिळाली. गुन्हे शोध पथकाने दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास अचानकपणे छापा मारला. त्यामध्ये अकराशे शहाऐंशी किलोग्रॅम वजनाचा सत्तेचाळीस हजार चारशे ऐंशी रुपये किमतीचा गांजा मिळून आला. प्लास्टिकच्या लहान लहान तेहतीस पिशव्या भरल्या होत्या. हिरवट व तपकिरी रंगाचा गांजा विक्री करण्याच्या उद्देशाने बेकायदेशीरपणे जवळ बाळगला असल्याने आरोपींना ताब्यात घेतले. कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी अवैध धंदे रोखण्याचे आदेश सर्व पोलीस ठाण्याला दिले आहेत. त्यानुसार कागल पोलीस ठाण्याचे निरीक्षक गजेंद्र लोहार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नागेश खैरमोडे, सहाय्यक फौजदार अशोक पाटील, प्रभाकर पुजारी, युवराज पाटील, महिला पोलीस अंमलदार मेघा खोत, मनीषा ढेकळे, पोलीस अंमलदार सरदार पाटील, होमगार्ड शामराव पाटील या पथकाने ही मोहीम फत्ते केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक वैभव जमादार करत आहेत. धन्यवाद. मी शुभांगी पाटील, D B C live न्यूजकरिता. पाहत रहा D B C live news.